एकटक का बघतोस असा जाब विचारल्याच्या रागातून पुण्यातील इन्फोसिसची कर्मचारी रसीला ओपीची हत्या झाल्याची माहिती पुढे आली. पत्रकार परिषद घेऊन पोलिसांनी ही माहिती दिली. रसीलानं सुरक्षा रक्षकाची वरिष्ठांकडे तक्रार करण्याचाही इशारा दिला होता. तेव्हापासून भाबेन सेखिया हा रसीलाच्या मागे हात धुवून लागला होता. यावरून दोघांमध्ये वादही झाले. रविवारी सकाळी कार्यालयीन कामकाजासाठी रसीला कार्यालयात पोहोचली, पण संध्याकाळपर्यंत ती बाहेर न आल्यानं सुरक्षा रक्षकांनी शोध घेतला. तेव्हा कार्यालयातच रसीलाचा मृतदेह आढळला. दरम्यान काल आरोपी भाबेनला मुंबईतून अटक करण्यात आली. कोल्हापुरात भर दिवसा एका व्यक्तीवर तलवारीनं हल्ला करण्यात आला. कोल्हापूरच्या ताराबाई पार्क परिसरात मुलाला घेऊन संतोष कोळी घरी परतत होते. त्याचवेळी IG office शेजारील गोकुळ दूध संघाच्या कार्यालयासमोर अज्ञात गुंडांनी त्यांच्यावर गाडीवर हल्ला केला. त्याच सुमारास समोरून पोलिसांची गाडी आल्यानं ते बचावले. पोलिसांनी गुंडांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते पसार झाले. या हल्ल्यात संतोष आणि त्यांचा मुलगा ओम जखमी झालेत. तसंच त्यांच्या गाडीचंही मोठं नुकसान झालं. दरम्यान IG office शेजारी हल्ला करून पळून जाण्यात यशस्वी झालेल्या गुंडांनी पोलिसांसमोर त्यांना पकडण्याचं आव्हान उभं केलं आहे. पत्नीला विष पाजून पतीनं स्वतः देखील विष प्राशन करून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना नागपुरात घडली. मुकेश पाटील असं आत्महत्या करणाऱ्या इसमाचं नाव असून ते नागपूरच्या कोलबा स्वामीनगरमध्ये राहत होते. दरम्यान मुकेश यांची पत्नी रोशनी ही सुदैवानं बचावली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घरगुती वादातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळते. दरम्यान मुकेश पाटील यांच्या आत्महत्येप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून ते या प्रकरणाचा सखोल तपास करतायत.